त्याला आरक्षणाची खुट्टी कशी बसलेली आहे? आणि पाटील म्हणले, नाही, तुमची खुट्टी उपसतो, मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय शांत बसणार नाही. एकोणतीस ऑगस्ट रोजीच तुम्ही भाषण ऐका. आज देशाला जगाला कळले मनोज पाटील, पण एकोणतीस ऑगस्टला मनोज पाटलानं मराठ्यासाठी मरण स्वीकारलेलं आहे. टाळ्या टाळ्या टाळ्या. मी बोलत असताना लोकांना मिळत लागत नाही म्हणून टाळी कमी पडते. मग ऐका मनोज पाटलाचं म्हणणं. वेळ आले म्हणून आरक्षण मागते काय? अरे मराठ्याच्या भाजीला तेल नसलं तरी चालेल, मराठ्याला इज्जत प्यारी आहे. मग मनोज पाटलाचं म्हणणं काय? स्वट्यांनो, चार पिढ्याचं आरक्षण तुम्ही चोरलं, आमचं हक्काचं आरक्षण सोडा. लय शब्द खतरनाक आहे, बोलायला हिंमत लागते वाघाची. स्वट्यानं आमचं हक्काचं आरक्षण सोडा, नाहीतर चोवीस तारखेला मराठे लावतील. आमचं हक्काचं आरक्षण सोडा, नाहीतर चोवीस तारखेला मराठे लावतील. मराठ्याचा आवाज कसा असला पाहिजे? काय तुमचं आमचं नातं काय? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज पाटील आगे बढ़ो, मनोज पाटील आगे बढ़ो. आवाज कमी पडतो बरं का मराठ्यांनो. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. काय का पवाडा पाटलाचा. घरदार लुटलं चोरानं, लुटलं.